रावण आपल्या 10 मस्तकांचा, 20 हातांचा आणि प्रचंड बाहुबळाचा दुरुपयोग करत सोन्याच्या लंकेमध्ये राज्य करत होता. आपल्या सगळ्यांना हे माहीतच आहे की रावणाचा वध करण्यासाठी प्रत्यक्ष भगवंतांनाच पृथ्वीवरती प्रकट व्हावे लागले. परंतु रावण त्याच्या पूर्वजन्मी कोण होता हे तुम्हाला माहिती नसेल. आम्ही सांगतो. अनेक युगांपूर्वी ब्रह्मदेवांचे मानसपुत्र आणि भगवान विष्णूंचे परमभक्त सनकादी कुमार भगवान विष्णूंच्या दर्शनासाठी वैकुंठात येतात. ते वैकुंठातील 6 द्वार पार करून 7व्या द्वाराजवळ आले. तिथे उभे होते जय आणि विजय नाव असलेले 2 द्वारपाल. या दोघांनी ऋषिकुमारांना अडवले आणि त्यांना म्हणाले, भगवान योगनिद्रेत लीन आहेत, तुम्हाला आत जाण्यास आम्ही परवानगी देऊ शकत नाही. सनकादिकांना राग आला आणि त्यांनी जय आणि विजयला लगेच श्राप दिला आणि तो श्राप होता राक्षस जातीत जन्म घेऊन जगण्याचा. त्याच क्षणी कमळाप्रमाणे सुंदर नेत्र असलेले, शंख, चक्र, गदा आणि कमळ धारण केलेले भगवान श्री नारायण तिथे उपस्थित झाले. ऋषिकुमारांनी त्यांचे डोळे भरून दर्शन घेतले आणि काही काळ निघून गेल्यावर त्यांनी तिथून प्रस्थान केले. भगवान विष्णूंकडे बघत जय आणि विजयने विचारले, भगवान, या श्रापातून सुटण्याचा मार्ग केवळ तुम्हीच सांगा. भगवान नारायण म्हणाले, सनकादिकांचा मान राखायला हवा, त्यांचा श्राप व्यर्थ जाणार नाही, परंतु यातून निघण्याचा मार्ग आहे. दैत्य कुळात जन्म घेऊन थोड्याच वेळानंतर तुम्ही परत माझ्याजवळ येणार, असे सांगून आणि जय विजयचे सांत्वन करून भगवान विष्णू पुन्हा अंतर्ध्यान झाले. जय विजयने भगवंतांना एक विनंती केली होती की भगवान विष्णूंनीच त्यांचा प्रत्येक जन्मी उद्धार करावा. आता बघूया की त्यांचा जन्म कसा झाला. महर्षी कश्यप आणि त्यांची पत्नी दिती यांच्या दैत्य पुत्रांपैकी हिरण्यकश्यप आणि हिरण्याक्ष असे 2 जुळे पुत्र होते. त्यामध्ये जय हा हिरण्यकश्यप होता तर विजय हा हिरण्याक्ष होता. भगवान विष्णूंनी वराह रूप धारण करून हिरण्याक्ष राक्षसाचा वध केला आणि पृथ्वीला तिच्या कक्षेत स्थापन केले आणि नृसिंह रूप धारण करून हिरण्यकश्यपचा वध केला. त्यानंतर जय विजयचा जन्म महर्षी विश्रवा आणि त्यांची पत्नी कैकसी यांच्या पुत्र रूपात झाला आणि यावेळी जय होता रावण आणि विजय होता कुंभकर्ण. त्यांचा वध केला मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्रांनी. आता वेळ होती त्यांच्या तिसऱ्या आणि शेवटच्या जन्माची. द्वापर युगात भगवान श्रीकृष्णांचा आत्तेबंधू शिशुपाल म्हणजेच जय भगवान श्रीकृष्णांनी त्यांचा वध युधिष्ठिर महाराजांच्या राज्यसभेत इंद्रप्रस्थमध्ये केला होता. विजयचा जन्म झाला होता पिता वृद्ध शर्मा आणि आई श्रुतदेवी यांच्या पोटी. त्याचे नाव होते दंतवक्र. त्याचा वध देखील भगवान श्रीकृष्णांनीच केला आणि दोघे पुन्हा आपल्या मूळ स्वरूपाला प्राप्त होऊन पुन्हा वैकुंठात स्थित झाले आणि भगवान विष्णूंचे द्वारपाल बनून त्यांची सेवा करू लागले. जसा सनकादिकांचा श्राप जय आणि विजयला भोगावा लागला होता, तसाच श्राप आणखीन 3 लोकांना भोगावा लागला होता. आता हे तिघे कोण आहेत हे तुम्हाला लवकरच समजेल. तोपर्यंत काय, दाल रोटी खाओ हरी गुण गाओ.
Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare. Oh. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare.